इकडनं गेलो, इकडनं गेल्यानंतर तिकडे गाडी लावली, गाडी लावल्यानंतर तिकडं गावाला राऊंड मारला. आता मग म्हणलो आता घरी जायचंय, याच्या डॅमवरती मला ऑटो काढायला जायचा होता. तर म्हणलो निंब तोडून घरी जाऊ निघून, आणि निंबाची तिकडं ठेवून मग डॅमवर जाऊ. तर पाच सहा तोडले आणि तो तिडच खाली असेल, त्याच्याकडे काही लक्ष गेलं नाही. कारण की तो जर असा चालत आला असता त्याचा आवाज आला असता तर तो बसेल असेल तिथं, तो मी काय पाहिलाच नाही. पाहिल्यानंतर पाच सहा तोडले, पण मी असं उडी उडी मारून खाली ते करायचो ना, त्याला वाटत असेल ब त्याच्या त्याच्या आणि पाच सहा खुडल्यानंतर त्याने डायरेक्ट उडीच मारली ना. उडी मारल्यानंतर डायरेक्ट तिथं लोचका तोडला. मी मी निसाटलो, निसाटल्यानंतर त्यांनी काय केलं, त्या पंजेनी ना पॅन्ट फाडून टाकली डायरेक्ट. मग त्याच्यानंतर मी घरी घरी फोन केला, म्हणजे घरी बी नंतर कमीत कमी पाच पाच एक मिनिटानंतर फोन फोन केला होता, कारण की अंगात फुल घाबरून जायला होता. आणि तो उडी म्हणजे उडी जेव्हा मारतो ना तेव्हा तो डायरेक्ट आवाजच काढतो. त्याच टायमाला माणसाला लगेच समजत का हल्ला झाला.
नाही तर मग नाशिकला काय का नाही नाही पुढे खाली इकडे वाटतं पाय पायाला.
समोरून किती आहेत एकाच ठिकाणी समोरून पायाला म्हणा.
आज आमच्या पिंपरी ग्रामस्थान पिंपरी गावात अ, बिबट्याने हल्ला केला आहे. दोन दिवसापूर्वी पण बिबट्याने हल्ला केला होता रात्री, त्याच्यात दोन जण जखमी झाले होते. आजही पण दिवसाढवळा जर बिबट्या हल्ला करू राहिला तर मग नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण पसरले. त्यामुळे शासनाने याची दखल घ्यावी. वन विभागाला आपण पत्र दिले, त्यांनी जाळे टाकली पण ते कोणी फिरकत पण नाही. त्यांनी दखल याची दखल चांगली घ्यावी, नाही तर अन्यथा ग्रा ग्रामस्थांचा तीव्र असा अ, आक्रोश त्यांना बघायला मिळेल. आणि पेशंट आता पण लागले. आमचा मोठा भाऊ कुलदीप मुळाने याच्यावर बिबट्याने आज दिवसाढवळा हल्ला केलाय. जर बिबट्या जर दिवसाढवळा हल्ला करायला लागले तर आपल्या शेतात जायचं कसं? याच्यावर वन विभागाने दखल घेऊन लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई केली पाहिजे. आणि ग्रा ग्रामस्थ हे आता अतिशय भीतीच्या वातावरणात आहे. ग्रामस्थांना ग्रामस्थांना दिलास दिलासा देण्यासाठी त्यांनी लवकरात लवकर आमच्या गावात उपस्थित राहून आणि त्याची विल्हेवाट करण्यासाठी काय काय योजना आहे ते सांगाव्या आणि समजून सगळ्यांना ग्रामस्थांना सांगा.
पोरांना आमच्या रात्रीचे अहो रात्रीच्या कंपनीत यावं जावं लागतं, भीती पसरल्यानंतर त्यांनी कंपनीत जायचं कसं आणि यायचं कसं, शेतामध्ये लोकांनी जायचं का नाही जायचं याची दखल वन वन विभागाने घ्यावा आणि त्याची तात ताबडतोब चौकशी करून काहीतरी जाळे म्हणा किंवा कोणत्या चौकशी करून आम्हाला जाण्या येण्याचा मार्ग मोकळा करावा. नाही तर मग आम्ही ग्रामस्थ मंडळी कोणत्याही पद्धतीनं काहीतरी कारवाई केल्याशिवाय आम्ही राहणार नाही.